नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कवडिव्ह न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयामुळे अच्छा त्यांनी भाष्य केले तर आमचे विचार बाळासाहेबांचे विचार आहेत आमची शिवसेना बाळासाहेबांचे विचारायची शिवसेना आहे त्यामुळे जी काही आयडिओलॉजी आमची आहे शिवसेना भाजप म्हणून जी वैचारिक भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्या वैचारिक भूमिके अनुसार बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही सरकार स्थापन केले आणि म्हणून हे सरकार जे सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार म्हणून आम्ही काम करतोय त्यामुळे विचारधारा जी आमची आहे ही बाळासाहेबांच्या विचाराची आहे आणि आता त्यांची विचारधारा जी आहे ती आता जे सावरकरांची बदनामी करतात सावरकरांची बदनामी त्यांना चालते औरंगजेबाची बाजू घेतात याकूब मेमन ज्यांनी बॉम्बस्फोट केले त्याच्या कबरीचं उदातीकरण करतात त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतात त्यांच्या रॅलीमध्ये नाईंटी थ्रीचा बॉम्बल बांबला, बॉम्बलासवाला आरोपी इक्बाल मुसा प्रचार करतो त्यांच्यासोबत फारूक अब्दुल्ला बसतात त्यांच्यासोबत काँग्रेस जे पाकिस्तानची बोली बोलतात ते बसतात त्यामुळे विचारधारा आमची जी आहे आमची देश भक्तीची विचारधारा आहे निष्ठ राष्ट्रनिष्ठेची विचारधारा आहे आणि बाळासाहेबांची विचारधारा आहे त्यामुळे शिवसेना आणि भाजपा आमचे विचारधारा एक आहे तयारी तर ते चालू आहे तिकडे मोदी साहेब येणार म्हणजे तयारी करावी लागत नाही हे पब्लिक जनता त्यांच्यासाठी आतुरलेली असते त्यांचे विचार ऐकण्यासाठी त्यांना बघायला काल पण बघितलं ना पण रोड शोमध्ये एक किती मोठं लोकांमध्ये त्यांच्या प्रती आकर्षण आहे प्रेम आहे आणि ते देशातले नाही तर जगातले सगळ्यात लोकप्रिय नेते म्हणून त्यांची ओळख आहे त्यामुळे उद्या देखील मुंबईमध्ये लाखो लोक येतील त्यांची सभा ऐकायला त्यांना बघायला आमच्या असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद